आणलं काय हो का? इकडून आणा, इकडून या गाडीकडे घ्या. हो सर जी, इथे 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 Lok Hind News channel इकडं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तरुण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस. आपण या ठिकाणी पाहू शकताय, अ, जरांगे पाटलांनी अ, आझाद मैदानाकडे कूच केलेली आहे आणि त्यांनी जो शब्द दिलेला होता की आज मुंबई चक्काजाम करायचं मराठा आंदोलकाकडनं, आपण या ठिकाणी पाहू शकताय की पूर्णतः मुंबई ही पॅक झालेली आहे. आप- आपल्यासोबत मुंबईकडे कूच केलेले मराठा आंदोलक अ, जिल्हाभरातून आलेले आहेत. अ, आपण त्यांच्याशी बातचीत साधणार आहोत. नेमका कुठून आलात आणि अ, काय आपल्या मागण्या आहेत?
आम्ही शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आलेलो आहोत. मोठे
काय मागण्या आहेत आपल्या?
मनोज जरांगे दादा पाटील म्हणतात की सर्व मराठ्यांना आरक्षण द्या, या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
आपल्यासोबत आणखीन अ, आंदोलक आहेत. अ, काय सांगता येईल आपल्याला?
मी धाराशिवून आलोय, तुळजापूर तालुक्यातला. मनोज दादाचा संकल्प पूर्ण करून आज आरक्षण घेऊनच आम्ही माघारी जाणार, तोपर्यंत जाणार नाही.
सरकारची आणखीन ही अ, भूमिका अ, आरक्षण देण्याकडं कसल्याही प्रकारचा कल दिसत नाही, याकडे आपण कसं पाहताय?
आरक्षण शासनानं द्यायलाच पाहिजे, नाही दिलं तर आम्ही त्यांच्या छताडावर बसून घेऊ, ही एक आमची मागणी आहे.
अ, गुणरत्न सदावर्तेकडून अ, जरांगे पाटलांवर एकेरी अ, शब्दामध्ये सतत जरी टीका होते, याकडे आपण मराठा आंदोलक म्हणून कसं पाहताय?
गुणरत्न सदावर्ते हा एक शासनाने सोडलेला एक कुत्रा आहे. तो तो मनोजदादा जरांगे पाटलांना सारखं डवचण्याचा प्रयत्न करत आहे, आरक्षण मोडीस आणण्याचा प्रयत्न करत आहे. तरी मराठा एकजुटीने आलेला आहे. तरी सर्व मराठ्यांनी सहकार्य करून चक्का जाम केलेला आहे मुंबई. आज आरक्षण हे आपल्याला भेटणारच आहे. मनोजदादांनी कालच सांगितलं, आझाद मैदानावर पाच हजार संख्येने आपण उपस्थित राहायचं आहे.
अ, कुठून आलात आणि आपल्या मागण्या काय?
शेलगाव वांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथून आलेलो आहे आणि ओबीसी नकोच आम्हाला, मग गरजवंत मराठ्याला आरक्षण मिळावं या मनोजदादा जरांगेच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही उपस्थित राहिलेलो आहे. सर,
आपण सर्व बघू शकताय, आज मुंबई चक्काजाम झालेली आहे. मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी पाहू शकताय की पूर्ण मुंबई चक्काजाम झालेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की
आंदोलन आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन परत जाणार
आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय.
जिल्हा बीड.
काय मागण्या आहेत आपल्या?
आमच्या मागण्या म्हणजे गव्हर्नमेंट हे दोन वर्षापासून मनोजदादा पाटलांना नुसतं झुलवीत ठेवलेलं आहे, नुसते आश्वासन, खोटे आश्वासनं देत आहे. या मराठा आरक्षणाकरता आम्ही अण्णासाहेब पाटलाला गमावलेलं आहे. आणखी किती लोकांचे बळी घेणार आहे महाराष्ट्र शासन? आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या लेकराबाळाच्या भविष्याकरता आम्हाला आरक्षण पाहिजे. कारण सातत्याने हे खोटे आश्वासनं देतात. गॅजेट लागू करा ना, आणखी कोणते पुरावे पाहिजे यांना? हैदराबादचे रेकॉर्ड आहे पूर्ण, गॅ- हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणते, ते गॅजेट लागू करत नाही. नुसतं चाल ढकलपणा, एक एक दिवस पाठीमागे घालायचं काम करते. आणि याकरता आम्ही मुद्दाम मनोजदादांच्या पाठिंबा देण्याकरता इथं मुंबईला आलेलो आहे.
आपल्यासोबत मराठा आंदोलक आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाहीत असा ठाम अ, निर्णय या मराठा आंदोलकाकडून करण्यात येत आहे. मी प्रशांत गुंडाळे, लोक हिंद न्यूज साठी धाराशिव.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत.